सच्चिदानंद बाबा अधुरे लेखकू झाला. ज्यावेळेला ही भावंड लहानाची मोठी होत जाया जायला लागली आणि ज्यावेळेला ज्ञानेश्वर महाराजांना सिद्धबेटामध्ये ते बरंचच म्हणजे तुम्हाला ते ह्या ज्ञानेश्वर महाराजांचा छळ केला, विठ्ठलबा पंतांचा रुक्मिणीचा, त्यांना हाकलून दिलं, सिद्ध सिद्धबेटात जाऊन राहिली. आणि एक वेळा असा झाला की माऊलीला वाटलं सिद्धेश्वराचं दर्शन घ्यावं. तर सिद्धबेटात येऊन आपल्याला बरेचसेच दिवस झालं, सिद्धबेटात राहायला येऊन आपल्याला बरेचसेच झालं, अजून आपल्याला दर्शन नाही झालं. ज्यावेळेला ज्ञानेश्वर माऊली इंद्रायणीमध्ये आंघोळीला गेले, आता जे मंदिर आहे त्याच्या वरच्या बाजूला अजून बघा किचड आहे. आता जर तुम्ही गेला ब्रिजच्या बाजूला बघा अजून तिथं किचड आहे. कारण ज्या वेळेला आपण ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणचं हे केलं पाहिजे. त्यावेळेला तिथं ज्ञानेश्वर माऊलीने आंघोळ केली आणि सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी निघालं. तेवढ्यातच तिकडून येसुबा खेचर येत होता. येसुबा खेचरने पाहिलं, अरे संन्यासाच्या कार्ट्या इंद्रायणी बाटवतोस. त्यावेळेला ज्ञानेश्वर माऊलीने सांगितलं, अहो हे पाप्याचं पाप नाश करणारी इंद्रायणी आहे ना, आमच्यासारख्या लोकांकडून कशा अपवित्र होईल, मला उठल उलट देतो म्हणून खास दिवशी ज्ञानेश्वर महाराजांच्या कानाखाली वाजवली. त्यावेळेला ज्ञानेश्वर महाराजांचं वय होतं बारा वर्ष, बारा वर्ष होतं. बारा वर्षाच्या मान पोराला जर कानाखाली बसलं काय वाटत असेल. तिथंच बामणाची दहा पाच पोरं खेळत होती आणि त्यांनी सांगितलं, अरे बघताय काय, धरा ह्या ज्ञानाला तुडवा, त्याची खोड मोडा, परत इंद्रायणीमध्ये पाय ठेवला पाहिजे. दहा पाच पोरांनी माऊलीला पकडलं, कोण लाता मारतंय, कोण बुक्क्या घालतंय, कोण गाळ अंगावर टाकतंय. माऊली एकच, नका हो, मला मारू नका, परत तुमच्या इंद्रायणीमध्ये आम्ही येणार नाही, पण मला मारू नका. ज्या वेळेला संध्याकाळ झाली, माऊली घरी गेल्यानंतर विठ्ठलपंत आले. रुक्मिणीने सांगितलं, हा मुलांना जन्म देण्याचा हे केलं की आपण केलेला आहे, आपला दोष आहे, आपलं ह्यांना का, तर तुम्ही जा आणि न्याय मागून आणा. आणि पहिलं असंच होतं बघा, गरिबाचे कोण दया घेत नव्हतं, कोणी करत. त्याला विठ्ठलपंतांनी सांगितलं, रुक्मिणी आळंदीमध्ये आपल्याला न्याय मिळणार नाही. त्याला पैठणच्या पंडितांनी जो न्याय दिल तो सर्वांना मान्य होता. ज्या वेळेला विठ्ठलपंत गेले त्याच वेळेला आळंदीमधली एक मुलगी पैठणमध्ये दिलेली होती. विठ्ठलपंत गेल्यानंतर तिथे तिला या घरी गेल्यानंतर सांगितलं, असं असं आहे, आज मुलांचं माझ्या छळ चाललेलं आहे, तर मला सभेमध्ये हे मांडायचं आहे. त्यावेळेला संध्याकाळच्या वेळेला त्यांची सभा बसली. त्यावेळेला विठ्ठलपंतांनी सांगितलं, बघा लग्नानंतर मी संन्यास घेतला, पण गुरुच्या आज्ञामुळं परत मी संसारात आलो. आमच्यामुळे ह्या मुलांना शिक्षा का? आमच्या मुलांची मुंज झाली पाहिजे, त्यांच्या विधी झाल्या पाहिजेत. त्यावेळेला पैठणच्या पंडितांनी सांगितलं, आत्तापर्यंत असा गुन्हा कोणी केलाच नाही, संन्यास घेतल्यानंतर संसार आतापर्यंत कोणी केलाच नाही, तुम्हाला आम्ही काय नाही देणार. त्याला विठ्ठलपंतांनी सांगितलं, तुम्ही जो न्याय द्याल तो मला मान्य आहे, तुम्ही जो न्याय द्याल तो मला मान्य आहे. तुम्ही जर नाही न्याय दिला तर मी इंद्रा आळंदीला जाणार नाही, या ह्याच्यामधून उडी घेऊन आत्महत्या करेन. त्यावेळेला पैठणच्या पंडितांनी सांगितलं, बघा विठ्ठलपंत विचार करा अजून, आम्ही जो न्याय देईल तुम्हाला मान्य आहे? हो म्हणजे मान्य. त्यावेळेला पैठणच्या पंडितांनी एक पुस्तक लिहिला आणि त्याच्यावर लिहिलं देहांत प्रायश्चित्त. ज्याला देहांत प्रायश्चित्त वाचल्याबरोबर आयला विठ्ठलपंताच्या अंगाला थरकाप सुटला. हे काय आहे? अरे कशी हे मुलं मी जगू शकतो? देहांत प्रायश्चित्त घेतल्यावर काय होणार? कशी का असं मी मुलं जगू शकतो? नंतर विचार केला, आपण जिवंत असून जर आपल्या देखत मुलांचा हाल होतोय, आपल्या जगण्याला अर्थ काय आहे? आपल्या डोळ्याच्या मागं आपण पण म्हणतोय बघा, काय मुलं झाल्यानंतर आपण आतापर्यंत पाहिजे आपल्या डो आमच्या डोळ्याच्या मागे तुमचं बाबांनो काय पण होईल, पण आमच्या देखत नको. त्यावेळेला विठ्ठलपंत दर मजल करत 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 संध्याकाळी आले. आल्यानंतर मुलं झोपलेली होती, फक्त पतीची वाट बघत रुक्मिणीच झाली. त्यावेळेला रुक्मिणी उठली, तांब्या दिला, जेवायला ताट वाढलं आणि सांगितलं जेवाय बसा. त्याला सांगितलं, रुक्मिणी, पैठणकरांनी न्याय दिला, तो न्याय ऐकूनच माझं पोट भरलंय. असं कसं भरलं? रस्त्याला कुठं खाल्लं का? नाही खाल्लं. मग रुक्मिणीला वाटलं न्याय दिला आपल्याला पैठणकरांनी, हो दिला, आपल्या मुलांच्या मुंजी होणार, आपल्या मुलाला समाजात म्हणजे वावरता येणार, आपल्याला आळंद्यामध्ये राहायला हे होणार. त्यावेळेला विठ्ठलपंतांनी सांगितलं, थांब रुक्मिणी, पैठणकरांनी न्याय दिलाय, तो ऐकल्यानंतर तुझ्या अंगाचा थरकाप होईल. त्यावेळेला सांगितलं, सांगा न्याय काय दिलाय? त्यावेळेला विठ्ठलपंतांनी सांगितलं, देहांचं प्रायश्चित्त. त्याला रुक्मिणीने सांगितलं, देहांचं प्रायश्चित्त असा काय अपराध केलाय? त्यावेळेला रुक्मिणीने सांगितलं, बघा न्याय दिला आपल्या मुलासाठी, मी देहांचं प्रायश्चित्त घेते. विठ्ठलपंत म्हणतात, न्याय आणायला मी गेलो होतो, मी देहांचं प्रायश्चित्त घेतलाय. दोघांची नवरा बायकोची रात्रभर भांडणं चालली. पहाटे पहाटे निर्णय ठरला, दोघांनी देहांचं प्रायश्चित्त करायचं. चारही मुलं झोपलेली आहेत. एक न्यायाचा कागद आणि विठ्ठलपंतांनी एक चिठ्ठी लिहिली आणि निवृत्तीनाथाच्या उशाला ठेवली. निवृत्तीनाथाला अशा चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, बघ करता सवता तू एकलाच आहे. आणि आता आपण सुद्धा मोठा जो मुलगा असतो त्याला सांगतो, बाबा ही चार तुझी भावंड आहे, पण तू करता सरताय, तुला कळतंय, हे अजून अज्ञान आहे. त्यावेळेला सांगितलं, चिठ्ठी ठेवली. संध्याकाळी पहाटेच्या वेळेला दोघंजण देहांतात प्रायश्चित्त घ्यायला निघून गेली. इंद्रामध्ये दोघांनी उड्या मारल्या, देहांत प्रायश्चित्त घेतलं.